शादाब जकाती कॉमेडी शॉर्ट्स सोशल मीडियावर अपलोड करणारा एक यूट्यूबर पाहिला असेल तुम्ही त्याला, कारण हे क्षेत्रच असं आहे की कधी कोणाची किस्मत चमक उठेगी काही सांगता येत नाही ना. कॉमेडी रील्स करत करत शादाब जकाती हा एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आज जगभर प्रसिद्ध झाला आहे असं म्हटलं तरी चालेल. त्याची एक रील, 10 रुपये का बिस्कुट कितने में दिया, गालावरती हसू फुलवणारं हे वाक्य आणि त्याचा चेहरा, त्याचे हावभाव नक्की छानच. जे अभिनंदनीय आहे, जे कौतुकास पात्र आहे, तशी लकब, ती लकब त्याची, त्या लकबीचं जगाने कौतुक केलं. मग नंतर मग सगळे सेलिब्रिटीज, क्रिकेटर्स असो, बॉलिवूडचे सेलिब्रिटी असो, त्यानंतर सौदी अरेबियामधनं त्याला खूप मोठा पाठिंबा मिळाला. म्हणजे आखाती देशांनी जर एकदा एखाद्या कलाकाराला उचलून घेतलं तर मग काय विचारता, सहज त्याला एखादं घर हे अरबी लोक गिफ्ट करून टाकतात. म्हणजे त्याच्या जिंदगीची चांदीत चांदी होते असंही आपण म्हणू शकतो. त्याच पद्धतीने प्रसिद्धीस पावलेला हा शादाब जकाती, अर्थात नावावरनं सांगायला नको की मुस्लिम धर्मीय आहे तो. त्याच्याकडं जी काही कला आहे त्या कलेला सॅल्यूट, सवाल त्याचा नाही आहे. त्याची प्रसिद्धी झाली म्हणून काही लोक जळतात असं समजणं साफ चुकीचं. ठीक आहे, प्रसिद्धी जशी होते तशी जळणाऱ्या मंडळींची कतार पण नक्की असते, प्रत्येक कलाकार या अनुभवातनं जातो. परंतु आज जो काही त्याच्या विरुद्ध जे काही रान उठवलं चाललंय ते योग्य की अयोग्य हा प्रश्न जर कोणाला पडला असेल तर मात्र मेरठ पोलीस उत्तर प्रदेश यांनी त्याला बोलवून घेतलं. त्याच्या एका रीलमधल्या वागण्यावरून त्याला जे काही सुनवायचं ते सुनावलं आणि पुन्हा त्याला सोडून का दिलं म्हणून थोडासा आरडाओरडा समाजात सुरू आहे. काय बरं त्या रीलमध्ये एखादा कलाकार जेव्हा एखादी काही कलाकृती सादर करतो तेव्हा नक्कीच आहे की त्यांनी तारतम्य बाळगलं पाहिजे. अरविंद इनामदार हे जेव्हा आपल्या मुंबईचे पोलीस संचालक होते त्या काळात जॉनी लिव्हर हा एक उत्तम कॉमेडियन, पिक्चरमधला अविभाज्य घटक बनलेला त्यावेळेचा सेलिब्रिटी, आजही ते हयात आहेत जॉनी लिव्हर. त्यांची मुलगीसुद्धा एक कॉमेडियन म्हणून नाव कमवतीये. पण त्यावेळेससुद्धा त्यांनी पण अशाच पद्धतीने काहीतरी तारतम्य न बाळगता आखाती देशात जाऊन भारताच्या राष्ट्रगीताची काहीतरी अवहेलना केली होती असं थोडंफार मला आठवतं. आणि मग त्यावेळेस जो व्यक्ती परदेशात जाऊन आपल्या तिरंग्याचा अपमान करतो, आपल्या भारत देशाची प्रतिमा डागाळतो, त्याला आहे त्या परिस्थितीत उचलून आणा असे आदेश देणारा त्यावेळेस पोलीस महासंचालक होता. आज अशाच पद्धतीचा मुख्यमंत्री जेव्हा उत्तर प्रदेशला मिळालेला आहे तेव्हा अशा पद्धतीने फक्त वॉर्निंगवर एका मुस्लिम कलाकाराला सोडून दिलं, हेही तसं पाहिलं तर समाजाच्या लगेच नजरेत भरलं आहे. काय चूक केली या शादाब जकातीनी? एक रील आहे त्याची, 10 रुपये का बिस्कुट कितने में दिया. त्यानंतर एका रीलमध्ये छोटी मुलगी काही सामान आणायला येते, छोटा दुकानदार दाखवला आहे त्याला, ती सामान घेते, तो बिल मागतो, पैसे मागतो, ती सांगते पैसे मम्मी लाकर देगी. तेव्हा अशी काही वाक्य आहेत जी सेन्सॉर असतं तर नक्की ते कट केली असती वाक्य, पण अर्थात हे रील बनवणारे स्वतःच रील बनवतात आणि लगेच अपलोड करतात. मग काही लोकांना ते खूप छान वाटलं वाक्य, त्या लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. काय वाक्य वापरलं? ती छोटी बच्ची जी आई सामान आणायला आली आहे ती थोडीशी सुंदर आहे दिसायला, लडकी इतनी सुंदर तो उसकी माँ कितनी सुंदर होगी, अशा पद्धतीचं वाक्य आहे. पुन्हा पैसे नहीं दिए तो तेरी माँ को पप्पी देनी पडेगी, अशा अर्थाची काही वाक्य अशी रीलमध्ये वापरली गेली. त्यातून त्याची पूर्ण धर्माला बदनाम करण्यासारखीच त्यांनी परिस्थिती निर्माण केली. आधीच जिहादी जिहादी म्हणून आपल्याकडं दिल्ली बॉम्बस्फोटापासून अनेक लोक सापडत आहेत. मग समाजामध्ये हा प्रश्न लगेच निर्माण होतो ना की यांची मानसिकता अशीच आहे का? म्हणजे काय झालं, शादाब जकातीनी स्वतःच्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी नको ती वाक्य त्या रीलमध्ये वापरल्याने पूर्ण धर्माला बदनाम केलं. मेरठ पोलिसांनी एक असतं त्यांच्या मनात, उगीच जातीय दंगली नको म्हणून सॉफ्ट कॉर्नर दाखवायचा. का दाखवलं? इतर कोणी असला असता अशी वाक्य वापरली तर, आता ती मुलगी होती, छोटी आहे ती, पॉक्सो ॲक्ट लागू केला असता, मग ह्याला का लागू केला नाही, असा विचार सर्वसामान्यांच्या मनात सध्या घोळतोय. आणि त्यामुळं शादाब जकाती हा प्रसिद्धीच्या झोतात असलेला एक रील मास्टर, रील कलाकार, शॉर्ट व्हिडिओचा सध्या त्याला बादशाह म्हणलं जातं, आखाती देशांनी डोक्यावर घेतलेला, मुंबईतल्या खान गँगनी डोक्यावर घेतलेला, कारण मुस्लिम कलाकार ना, सुशांत सिंग राजपूतसारखा नाही आहे तो, बिहारमधनं आलेला कोणी, त्यामुळे ह्या लोकांनी डोक्यावर घेतलेला, सौदी अरेबियाचा पाठिंबा मिळवलेला एक कलाकार, सेलिब्रिटी झाला तो, त्याला बिचकायला लागलं प्रशासन, असंच म्हणण्याची वेळ आलेली आहे. या मेरठ पोलिसांनी जर त्याला दया दाखवली असेल कुठल्या तरी भीतीपोटी, तर तो एक योगी आदित्यनाथजी उत्तर प्रदेशचे चीफ मिनिस्टर असताना त्यांना थोडंसं कमी लेखल्याचंच हे उदाहरण होऊ शकतं. म्हणूनच काही लोकांच्या संघटनांनी योगी आदित्यनाथजी यांना या शादाब जकातीवरती कडक ॲक्शन घ्या अशी विनंती सुरू केलेली आहे. कलाकारांनी जर आपलं तारतम्य एकदा हरवलं, कला सादर करताना जर अशा पद्धतीने काही वाक्प्रचार होत असतील तर त्याला तारतम्य ठेवणं गरजेचं असतं. त्यातून हे शॉर्ट व्हिडिओज हे खूप लवकर व्हायरल होतात, ते कमी वेळेचे असतात, 3 मिनिटाच्या आतला तो व्हिडिओ असतो, काही काही 1 मिनिटापर्यंतच असतात, सहज पाहिले जातात. त्यामुळं जगाच्या पाठीवर अशा अनेक देशामध्ये हा व्हिडिओ बघितला गेला आणि भारतीय संस्कृतीचा मोठा अपमान झाला हेही निश्चित.
त्यातल्या त्यात अशा पद्धतीचं वाक्य एखाद्या लहान मुलीला तिच्या आईच्या विषयी वापरणं हा तसा पाहिला तर खूपच वेगळा खेळ केलेला आहे शादाब जकातीने. आणि आता असंही म्हणू शकत नाही आपण की त्याच्याकडनं हे अनावधानाने झालं. आता डिफेन्स घेताना ते असाच डिफेन्स घेतील, बोलण्याच्या भरात बोलून गेलो, परत मी 100 वेळा माफी मागतो असंही म्हणतील कदाचित. परंतु कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर ॲक्शन व्हावी. हा विचार हा एक जिहादी विचारच आहे, ही त्याची मानसिकता यातून डोकावते आहे आणि त्याची नाही तर तो एका धर्माचा प्रतिनिधीसुद्धा एक मोठा कलाकार म्हणून, सेलिब्रिटी म्हणून सध्या वावरतोय. त्यामुळं त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी अशा पद्धतीची एक लाट उसळते आहे आणि ती लाट उसळते आहे ही योग्य का अयोग्य हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा आपल्यासारख्या सामान्य लोकांना नाही आहे. त्याच्यामध्ये जे काही व्हायचं ते होईल, परंतु प्रत्येक कलाकारांनी थोडंसं तारतम्य बाळगून रील्स बनवाव्यात अशी एक यूट्यूबर या नात्याने सगळ्यांनाच मी नम्र विनंती करतोय. शादाब जकाती हा नक्कीच चुकलेला आहे. आता या चुकीला मेरठ पोलिसांनी जे काही रेमेडी केली आहे ती आता कागदपत्र आपल्यासमोर नाही आहेत. त्याच्यामध्ये जे काही न्यायप्रविष्ट किंवा पोलिसांपर्यंतच्या गोष्टी असतात त्याच्यावर जास्त भाष्य न करणं हे आपल्याला योग्य असतं. परंतु जी काही समाजातनं मागणी सुरू आहे, जे काही त्या शादाब जकातींनी त्याचा चेहरा, त्याची मानसिकता उघडी केली आहे, त्याच्यातून हेच निश्चित होतं की ही मानसिकता ही त्याच्या एकट्याची नाही आहे. हे मग त्या रक्तामध्येच असू शकतं का, असा सवाल सामान्य नागरिक विचारू लागले. त्यामुळं UP police यांना पुन्हा एकदा कामाला लागावं लागेल असं मला तरी वाटतंय. जे काही घडलंय ते चुकीचं घडलंय, त्या चुकीच्याबद्दल फक्त मी निषेध नोंदवू शकतो, कारण मी पण एक सामान्य व्यक्ती आहे. या गोष्टींसह या व्हिडिओत इतकंच. पाहत राहा, ऐकत राहा अशा अनंत व्हरायटी दिलेला एकच चॅनल, KAVI PRAVI'S SHOW.